घेतलं आहे मी लसूण, जिरे आणि दहा दहा बारा हिरव्या मिरच्या. तर आपण तांदळाच्या कुरडई तिखट बनवणार आहे, तर हे वाटून घेते मी आता. तर चला, तांदळाच्या पिठा तांदळाच्या कुरडईसाठी इथं घेतले मी जिरे, लसूण, दहा बारा हिरव्या मिरच्या, इथं मिक्सरचं भांडं. तर चला, त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची, मग कुरडई बघू. असं दळून घेतलं मी बारीक. चला आता फोडणी करू. इथं घेतलं एक डब्बा तांदळाचं पीठ, रेशनचं पीठ आहे. तर आता एक डब्बा आहे समजा, तर पावशेर पीठ आहे समजा अंदाजे. तर आपण तीन डबे पाणी घेणार आहे. तर चला, इथं हिरव्या मिरचीचं वाटण, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे. मग जिरे फोडणीमध्ये नाही घेतले. तर इथं तीळ किंवा हवरी, इथं मीठ, हिंग, खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडा, इथं खसखस घेतली थोडी आणि इथं पापडखार. इथे आपलं पीठ इथं पातेलं ठेवलं आहे. चला फोडणी करून घेऊ. तर बघा, मी घेतलं इथं एक डबा पाणी. तर ज्या डब्याने पीठ घेतलं आपण तेच डब्याने पाणी घ्यायचं आहे. तर इथं मी पोहे खायचे दोन चमचे तेल टाकलं आहे. हिरवं वाटण घेऊ. थोडं कच्चा पण कमी होईल हिरव्या मिरचीचं, तिखट तिखट लागणार नाही. चला आता हे सामान टाकू. आता आपण तीन डबे पाणी टाकणार आहे, एक डबा. आता याला छान उकळी येऊन देऊ आणि मग पीठ टाकू. तर चला, इथं आलेली उकळी, आपण पीठ टाकून घेऊ. तर माझ्याकडे असं गोट्या, याने छान हे करून घ्यायचं. दहा ते पंधरा मिनटं छान शिजू द्यायचं. खूप छान लागतं बरं का ह्या कुरडया, नक्की करून बघा मुलांसाठी. तुम्हाला हवा असेल तर हिरवी मिरची नका वापरू, बाकीचं सामान वापरा.
चला अशी छान घेरून घ्यायची, प्लेन करायची. तर मी अडीचच डबे पाणी वापरलं बरं का, तीन नाही वापरलं, अडीचच वापरलं. छान झाली. तर याच्यात पन्नास एक कुरड्या आरामशीर होतील. वाफे दहा पंधरा मिनटं आहे ना अशी घेरून आणि वाफेवर ठेवायची. तर चला असं छान हटून झालं, मी छान खेशी घेतली. आता आपण हे थोडं पाण्याचं हे देऊ आणि वाफेवर ठेवायचं. वाफेवर ठेवणार आहे मी, दहा एक मिनटं ठेवायचं. तर चला झाकण ठेवू, दहा एक मिनटं ठेवू. बारीक गॅसवर आहे, बारीक आहे गॅस. तर चला मी घेतलं आहे सोऱ्या, तेल लावून घेतलं आहे. इथं आपलं पीठ आहे, छोटा चमचा आणला आहे मी, भरून घ्यायचं. हिरव्या मिरचीमुळं छान चव येते बरं का. तर चला मी अशा बनवून घेते. तर छान येत आहे, छोट्या छोट्याच करणार आहे. तर बघा अशा झाल्या आहे कुरड्या, छान केलं आहे, छोटे छोटेच केले. तर पंचवीस पस्तीस झाले बरं का. बाकीचं उरलं त्याचे असे छोटे वडे केले. इकडं कालचे तांदळाचे पापड याची पण रेसिपी आली आहे, तर नक्की बघा. तिकडे वेफर्स याची पण आली आहे रेसिपी. तर चला आता कुरडया छान वाळवून देऊ, मग बघू उद्या तळून. तर जमल्या का मला सांगा बरं का कमेंटमध्ये. मी पहिल्यांदाच या सोऱ्याने केले, आम्ही कुरडया नेहमी मोठ्या सोऱ्याने करतो. तर बघा अशा छान झालेल्या आहे कुरडया. आता मी तळून दाखवते, आणि छोटे छोटेच केल्या बरं का, मोठ्याने केल्या जास्त. तर चला आता तळून दाखवते मी. तेल तापलं आहे, कुरडया तळून दाखवते मी. तर हिरवी मिरचीची आहे त्यामुळं कलर थोडा हे येईल, परत तुम्ही म्हणाल की तसं काही नाही. तर बघा छान फुगत आहे. कुरडाई किती छोटी आहे. तर बघा इथं एवढा फरक, ही किती छोटी आणि इकडं अशा. तर चला हे आपण करून बघा, छान फुगत आहे.
हिरवी मिरची टाकली का चवदार लागतं बरं का. मुलांना छान आहे खायला. स चहा चहाबरोबर टाईमपास, मुलांनी पटकन काही खायला मागितलं तर तळून देता येतील अशा आहे. मी रेशनच्याच तांदळाच्या बनवल्या. तर चला कुरडया झाल्या आहे. कशा वाटल्या सांगा मला. तर छान फुगत आहे. हिरवी मिरची असली, हिरवी मिरची घेतलेली त्यामुळं चवदार लागतात. हिरवी मिरची, लसूण, जिरे, मग आपला खायचा सोडा, बेकिंग सोडा म्हणा तुम्ही, ओवा, खसखस, पांढरे तीळ किंवा हवरी. बघा अशा छान फुगत आहे. तर बघा एवढ्या छोट्या छोट्या केल्या मी आणि एवढ्या झाल्या अशा. तर चला आवडल्या का लाईक करा, शेअर करा, करून बघा. चला व्हाईट नाही दिसते बरं का, कारण हिरवी मिरची घेतलेली आहे आपण, कलर बदललेला आहे. हिरवी मिरची, जिरे, ओवा याने क कलर बदलतो आणि हिंग पण. तर चला अशा छान झालेल्या आहे आणि खूप कुरकुरीत झाले आहे. तर करून बघा, आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुलांना जेवणाच्या चहाच्या बरोबर असं छान आहे, आपल्या कुरडयांसारख्याच होतात. आणि रेशनच्या तांदळाच्या आहे बरं का, असं काही नाही की भारी तांदूळ वापरले.